घाम सुटला
घाम सुटला म्हणजे पोरगा माझ्यासोबत म्हणून घाम फुटतो मला.
म्हणून का एवढं थंडीचं घाम.
काय इकडे कशाला थांबव ना गाडी, थांबव ना. अरे थांबव म्हटल्यावर तू पुढे चालती. हळू वळव ना, अगं वळव ना पटकन.
हो मी घेते ना, लांबून घेऊ दे ना.
एवढं लांबून म्हणजे काय गावतात गेल्यावर वळवते का?
प्रभु हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू.
बोला, कट करा सगळ्या व्हिडिओ मध्ये घेतायत.
गुड मॉर्निंग गाईज, आजच्या दिवसाची सुरुवात होती आहे प्रियाच्या मेकअप पासून.
स्किन केअर रुटीन पासून
लईच ग्लो ग्लो आला, काय लावलं एवढं चेहऱ्याला चमकदार.
सनस्क्रीन लावली, लाईट चमकतात.
आणि आमच्या कोकोच्या मेकअप पासून ते बघा. कर हा कर मेकअप. सॉरी तुझा मेकअप नाही दाखवला मी, सॉरी.
त्याला मॉइश्चर त्याला मॉइश्चरायझर लावलंय मी ना.
सो आता आम्ही चाललोय. आज सॅटर्डे आहे, मग मी प्रियाला बोललो की चल आपण जाऊया मंदिरात, बजरंग बलींचं दर्शन घेऊन टाकू, शनी महाराजांचं दर्शन घेऊन टाकू. दिवसाची सुरुवात करायची आहे. मग तिला म्हटलं, ती म्हणे काहीतरी करूया आज. म्हटलं चल मंदिरात जाऊन येऊ, तेच एक चांगली सुरुवात होऊन जाईल. आणि आमच्यासोबत तुम्ही पण चला, तुमच्या दिवसाची सुरुवात करा देवाच्या दर्शनापासून. कोको, आपल्याला आज ती रील काढायची बरं का तुझी, ती एक व्हायरल रील झाली, पाहिली का ग तू ती जादू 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 काढायची तुला रील काढायची?
कोणती? हा जादू.
आत्ताच काढू. आणि एक कोकोचा नवीन व्लॉग येणार आहे, तो आहे ना ए ए आय सोबत कसं बोलतो. सध्या त्याची मैत्रीण झालेली आहे जेमिनी, आणि तो तिच्यासोबत खूप गप्पा मारतो. सो त्याचा एक व्लॉग येणार आहे लवकरच, है ना कोको? ए चला चला जायचं आपल्याला, भूर जायचं आता, चला. तर माझी तयारी झालेली आहे मस्त.
हे घ्या पाणी, गोळी घेऊन टाका पटकन.
ओ
मल्टीव्हिटॅमिन
ओ my God, diet चालू झालंय, त्यामुळे मल्टीव्हिटॅमिन सगळ्यात इम्पॉर्टंट आणि इसेन्शियल गोष्ट आहे माझ्यासाठी सध्या तरी. सो मग मी पहिले टॅबलेट घेऊन टाकतो.
हे घे पाणी तुला पिवण.
नवीनच पॅकेट आहे म्हणून आता खोलतोय, कालच ऑर्डर केलं आणि आलं पण लगेच. पाच दिवस झाले डाएट चालू केलंय. आणि कसं होतं माझ्या डाएटमध्ये ना ग्रीन व्हेजीज एकदाच आहे फक्त, त्यामुळे मग आहे ना मल्टीव्हिटॅमिन खूप इसेन्शियल आहे सध्या तरी मला. प्रियाने पण कॅल्शियम घेतली मस्त, कारण उन्हात जाणं खूप कमी आहे सध्या आपलं.
क्रॅम्प येतात थंडीने मला, क्रॅम्प.
हम्म त्यामुळे तुला मल्टीव्हिटॅमिन पण गरजेचे, हे घेऊ शकतेस तू, चालतात ह्या.
चालेल.
हम्म चल कोको, जायचं आपल्याला, चल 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 चल. झोपायचं नाही आता तिकडे, त्याला ना गॅलरीत झोपून असं पाहायला लय आवडतं. बस चल.
हे आहे ना लाईटचे होल, आता त्याचे बोटं मोठे झाले त्याच्यामुळे त्याच्यात जात नाही. अगोदर हे सगळं पॅक केलेलं होतं मी, आत्ता खोललं इथे. हे बघा स्टिकिंगचे मार्क्स पण दिसतील तुम्हाला. तर ते अगोदर पॅक केलं होतं, आता त्याचे बोटं जात नाही, तो फक्त येऊन लाईट चालू करतो. चल कोको चल, जायचं आपल्याला, वेट लेट होतोय, चल. हा चल कर बंद, चल जायचं आपल्याला, बंद कर. नाही बरं चल. सो पोचलो आम्ही आता बजरंग बलींच्या मंदिरमध्ये आणि आता दर्शन घेऊया सगळ्यात पहिले. चल पियू उतर, लयच स्तब्ध झाली होती.
हा चला घ्या बाळाला. बघतच झाडू मारताना.
अच्छा, आम्ही हनुमान चालीसा ऐकत आलो ना, मग मला वाटलं त्यामध्ये मग्न झाली होती काय. चला तिकडे तिकडे बाप्पाकडे डोकं कर बाबड्या, बाप्पाकडे डोकं कर, बाप्पाकडे डोकं कर. हा कोकोला ना मंदिरात कुठे घेऊन गेला का खूप आवडतं, जय जय बाप्पा करायला आवडतं. मग मी त्याला सगळं शिकवतो. आता इथं मी आहे ना दिवा घेऊन आलो होतो, पिठाचा दिवा बजरंगबलींना लावायचा आहे मला रोज. सध्या खूप स्ट्रेस चालू आहे लाईफमध्ये त्यामुळे, आणि एक युनिक लायटर आहे माझ्याकडं, त्याने मी तो दिवा पेटवला. मला रोज इथून पुढे अकरा दिवस बजरंगबलींची हनुमान चालीसा बोलायची. मी घरच्यांना तेच बोललो की मी रोजच बोलतो, पण मावशी आणि मामी त्यांचं चालू आहे की अकरा दिवस रोज बजरंगबलींची पूजा कर आणि रोज हनुमान चालीसा बोल, त्यांना दिवे लाव, तिथे जाऊन पिठाचे दिवे लाव. सो मग काय बायकोने ऐकलं आणि बायको रोज मला आता तिकडे पाठवते. आणि मी पण बजरंगबलींना बोललो की लवकर आशीर्वाद द्या आणि सगळे प्रॉब्लेममध्ये लढण्याची क्षमता द्या. इथे Priya आणि कोको खेळत होते आणि मी पूजा करण्यात मग्न होतो.
काय तुला पाय पडायचे? तुला पण घंटी वाजवायची? वाजवायचं तुला? थांब
वाजव. असं नाही, असं नाही, असं नाही. हां, आमच्या बोईसरमध्ये ना पहिले मी जिथे गेलो होतो त्या मंदिरामध्ये शनी महाराजांची मूर्ती नाही दिसली, म्हणून मग आम्ही आता एक चित्रालय नावाचा एक एरिया आहे तिथे आलो. तिथे एक मंदिर आहे, तिथे पण बजरंगबलींची मूर्ती भेटली, तिथे दर्शन घेतलं. नंतर साईबाबांची मूर्ती भेटली, दर्शन घेतलं. कोकोला समजलंच नाही मी काय करतोय, कोको नुसता खेळत होता आणि जिथे जिथे देवबाप्पा दिसतील तिथे ते दर्शन घेत होता.
चल इकडे.
तर मग Priya आणि Priya आणि कोको मागे होते, मी माझं दर्शन कंप्लीट करून घेतलं. नंतर मला दिसले भोलेनाथांची पिंड, मग तिथे गेलो, तिथे दर्शन घ्यायला. कोकोनी मला बघितलं, कोको लगेच माझ्या मागे आला आणि ॲक्च्युली मला हे माहितीच नव्हतं कोको माझ्या मागे उभं आहे. मी पण नंतर बघितलं कोकोला. प्रियाला वाटलं येतोय तो, तर दर्शन घ्यायला पाठवलं. त्याला खूप आवडतं असे नवीन एरिया एक्सप्लोअर करायला. तर मग जवळ घेतलं त्याला आणि त्याला म्हटलं घे आता दर्शन बबड्या. पण मी म्हटलं पहिले त्या ताई उठल्या ना, मग म्हटलं चला पहिले पिंडीवर पाणी टाकून घेऊ.
पड पाया.
मग इथेच बाजूला नळ पण आहे पाण्याचा आणि तिथून पाणी घेऊन मग पिंडीवर टाकायचं आणि मग पूजा करून घ्यायची. तोपर्यंत कोको बघत होता काय चालू आहे इथं.
आणि इथे नवीन नवग्रहांची स्थापना झाली ह्याच मंदिरमध्ये. सो इथले एक गुरुजी आहे जे आपल्याकडे नेहमी गणपतीमध्ये पूजेला येतात ना, त्यांना विचारलेलं फोन करून की शनी महाराजांची मूर्ती आहे का. मग ते बोलले की श शनी महाराजांची प्रतिमा आहेत का, मग इथे ते बोलले आहेत, म्हणून मग आम्ही या मंदिरात आलो आणि इथे मग मी दर्शन घेतलं. सो शनिवार होता आणि शनी महाराजांचं दर्शन घेणं आवश्यक होतं, अति आवश्यक होतं मी तर म्हणेल. सो दर्शन घेऊन आलो. सो झालंय आमचं दर्शन, आता निघालो आम्ही घरी.
इकडचा ब्रेक आहे ना लेफ्ट साईडचा?
हा, रोज रोज तेच विचारते तू.
परत कन्फर्म केलेलं बरं.
हा, आज दिवस दुसरा परत.
रेडी,
हा, स्टार्ट स्टार्ट, व्हेरी गुड.
स्टार्ट करू का? आता पार्किंग वर, आर वरती,
आता काय टाकायचं? ब्रेक दाबूनच. आर कशाला, रिव्हर्स थोडी जायचंय.
आवर <laughs> डी वरती.
हा, ए यस नाही, मी रेडी, तू पाय हळूहळू घे.
रेडी का?
आज ग्राउंडवर नाही आम्ही, कारण ग्राउंडवर क्रिकेट मॅच चालू आहे म्हणून आम्ही इकडे चाललोय आता. हा चल, आता हा एसीत बोट घालतोय. तिकडून घे, त्या साईडने घे थोडीशी, इकडं खड्डा आहे. थांब, गाडी तिकडं. हा,
मागं बघितलंच नाही.
माग बघत जाय, आरशात बघायचं माग, डायरेक्ट वळवशील नाही तर. चल दे एक्सलेटर दाब, पुढं बघ, पुढं बघ, तिकडं वळव, तिकडं वळव, तुझ्याकडं गाडी इकडं ठोकशील बाई. हम्म, बस बस, कर सरळ हळूहळू. एक्सलेटर जोरात देते तू, एक्सलेटर जोरात नाही द्यायचं. हम्म, चल, पहिल्यांदा रस्त्यावर चालवते, घाबरू नको, काहीच होत नाही. जशी ग्राउंडवर चालवली तशीच चालवायची, रस्त्यानुसार गाडी वळवायची, खूप नाही वळवायची, खूप नाही वळवायची. पॉवर स्टेअरिंग घेते, तिकडं घे, तिकडं घे, खड्ड्यात चालली गाडी.
हा हा बरोबर.
हा, घाबरू नको, काय नाही, काय नाही, काय नाही, तो त्याच्या त्याच्या साईडने जाईल. समोरची व्यक्ती डायरेक्ट अंगावर कधीच येत नाही लवकर, म्हणजे गाडी शिकताना तरी.
तुम्ही हात सोडा ना Pritam.
नाही ना, मग तू इकडं वळवते ना, हात सोडा म्हणजे, म्हणून तर मग मी हात लावतोय स्टेअरिंगला.
नाही जात, नाही जात. ते तिकडे जाणार जजमेंट नाही ना अजून.
हम्म, चल, व्हेरी गुड. हळू वळव ना, अगं वळव ना पटकन.
हो मी घेते ना, लांबून घेऊ दे ना पण.
एवढं लांबून म्हणजे का गावतात गेल्यावर वळवते का? स्पीड वाढवते म्हणते, लांबून वळवते. बाबड्या तू तू टेन्शन नको घेऊ, तुला काय मजा येऊ राहिली एवढी. तुम्ही मला बोलतील बर का की रिस्क का बरं घेतोय कोको सोबत, पण कोकोला एकटं ठेवून पण रिस्क नाही घेऊ शकत. म्हणून आम्ही आहे ना अशा एरियांमध्ये रिस्क घेतो जिथं आहे ना गाडी होऊन होऊन काय होईल की फक्त गाडी जोरात पळेल आणि थांबवता येईल. पूर्ण सेफ्टी घेऊनच गाडी तिला शिकवतोय मी.
येस.
कारण माझ्या हातात हे बघा, इथे इथे माझ्याकडे हँडब्रेक आहे लगेच लावायला, तर त्याच्यामुळे माझा हात असंच आहे कंटिन्यू. हम्म चाल, आता पूर्ण सोसायटीत गाडी चालवते आज बिना ग्राउंडचे. आता वाकडी का बरं चालली काय माहिती, तिच्या डोक्यात काय चालू आहे आता.
नाही, लांबून टर्न घ्यायचंय ना.
अरे बापरे, मागं पाहून घे पहिले, गाडी आहे का?
हा, बघितलं.
हा चल मग, ब्रेक ब्रेक, हळूहळू, हा हळूहळू हळूहळू. व्हेरी गुड व्हेरी गुड. सरळ कर सरळ कर सरळ कर लवकर, हा नाही तर जाशील दरवाजावर ठोकून. चल आता सरळ. पार्किंग करते का दोन पिलर मध्ये? बापरे, काहीच बोला ना. नको नको नको, तू खरंच प्रयत्न करते बाई. बस बस बस, इकडंच मागच आहे आपलं पार्किंग. हो मॅडम. अच्छा रिव्हर्स घेते का?
घेऊ का?
हा चल घे, वळव चल इथून, वळव इथून. आता रिव्हर्स पाहू बरं का कशी घेती. हम्म व्हेरी गुड. ब्रेकवरच पाय ठेव हा, कारण काय जोरात जाती गाडी नाही तर. हम्म वळव पूर्ण, वळव ना अजून अजून वळव ना, इकडं इकडं इकडं, नाही नाही, हा वळव, बस दाब ब्रेक. हा आता डी टाक डी टाक, डायरेक्ट गाडी नाही जाणार पुढं. तुझ्या पाहिलं नाही, पाहती ती वळून असं स्वतःच मानेने, जसं गाडी पुढंच जाणार तिच्या. नाही नाही, पूर्ण वळव, थांबव थांबव, ब्रेक, पूर्ण वळव गाडी. तिकडं वळायचंय ना आता आपल्याला बाबडे, तिकडं वळव. अगं थांबव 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 थांबव, इकडं कशाला थांबव ना गाडी, थांबव ना.
इकडे का? इकडे
अरे थांबव म्हटल्यावर तू पुढे चालती.
बोला, हिट कट करा, सगळ्या व्हिडिओ मध्ये घेतायत.
घ्यायचंय सगळं, दाखवायचंय आला किती शिकती तू.
हा चला, हे एसी लावून ठेवली माझ्या तोंडावर.
हा मी नाही लावली, ऐक घे रिवर्स घे थोडीशी, आता लय पुढे आली तू. ब्रेक दाबून हार. हा जाय माग आता, जाय माग पटकन, एवढा वेळ नाही, लोकांना पनवेलला जायचंय. हा बस, ब्रेक दाब आता. आता सांगतो ते कर, डी वर जाय, राईट साईडला वळव पूर्ण. हा बस, सोड हळूहळू ब्रेक, एक्सलेटर नको देऊ कारण तू सरळ करायची गाडी परत. हा पूर्ण वळव वळव पूर्ण. हा कर सरळ गाडी आता, सरळ कर गाडी. व्हेरी गुड, बस थांबव आता इथं. हा थांबव इथं, मी चालवतो आता, लावतो मी पार्किंगला.
करू का पार्किंग वर?
हो हो, आणि गाडी बंद कर, ब्रेक दाबून बंद.
ब्रेक दाबूनच बंद का?
हो, मगच दरवाजे उघडतात. ओके, खुश का?
थोडस करा, आज चुकली जास्त, आज थोडं जास्त चुकली मी.
ओरडलो ना मी.
अहो रस्त्यावर चालवली ना आजकाल, ग्राउंड वरती होती ना.
कोको हम्म काही नाही, जाऊन दे, टेन्शन नको घेऊ.
काय आहे माहिती का, चिडल्याशिवाय ना तिला ऐकायलाच येत नाही, म्हणून थोडंसं चिडावं लागतं. हा
जाऊ दे, ते चिडण्याचा विषय काही नाही, पण आली पाहिजे प्रॉपर गाडी. मग आता घाम सुटला
मग घाम सुटला म्हणजे पोरग आहे माझ्यासोबत म्हणून घाम फुटतो मला.
म्हणून का एवढा थंडीचा घाम सुटला, मी गाडी चालवते म्हणून का?
काय मग नाही नाही ते एसी इकडचा बंद आणि तिकडचा बंद करून ठेवते. दर्शन झालं, आता घरी जाण्या अगोदर थोडा भाजीपाला घेऊन टाकतो.
घ्या, दहा रुपयाला मेथी.
किती छोटी पण, आपल्या इकडे किती मोठी येते नाशिकला ना.
चला
इथे हे बघ, एका जोडीचे दहा दहा जोड्या केलेल्या आहे Priya. घे दोन घे ना मग, म्हणजे एक बनल ती, म्हणजे वीस रुपयात एवढी.
पिल्लू नको ना खाली तर पृथ्वीला घ्या प्लीज, तुला माझा हात दुखला.
दे चल, तुला घ्यायचं तर घे पीठ, मी नाही खाणार. पेरू घेतले मी.
मस्त आहे पेरू घेतलं तुम्ही?
हो घे. किती झाले माझे पेरू
पेरू कसे घेतले यांना?
बघून घे एकदा.
टोमॅटो कासवाचे शेप्स आहे बघा ना, सगळे कासवाचे शेप्स आहे.
काय
अच्छा हे बघा.
आल्या आल्या माझी बायको मस्त स्वयंपाकाला लागली. No any doubt, no any complaint, very good. आणि कोकोला आता मी इथे घेऊन बसलो, कारण तो आल्या आल्या आता मस्त खेळता खेळता रडायला लागला होता लगेच मला घे म्हणून. आज काय स्पेशल मेन्यू Priya?
काय नाही, माझ्यासाठी दोन चपाती बनवते, तीन होळीत बाळासाठी, आणि तुमचं डाएट,
हम्म, मला तर चपाती खायची नाहीये. मी असं डाएट प्लॅन बनवलं आहे की माझं जवळजवळ पुढील पन्नास दिवस पूर्ण चपात्या आणि राईस बंद, साखर बंद आणि ऑइल सुद्धा बंद.
त्यांच्या डाएटचं चपाती भाकरी राईस सगळं बंद, सगळं स्टीमवर चालू आहे.